शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं तुम्हाला काही वचनं दिली होती, म्हणजेच निवडणूक होण्या अगोदर, आचारसंहिते अगोदर यांनी मोठमोठी जी वचनं दिली होती त्या वचनासंदर्भात बघा त्यांची विधानं काही आहेत. तर बघा, तुम्ही आता शेतकऱ्यांना, आता आपल्या गव्हर्नमेंटला हेच म्हणणं आहे की आता तुम्ही आता शेतकऱ्यांना दोन जी वचनं दिली होती त्यामध्ये पहिलं वचन म्हणजे राज्य क्षेत्रातील राज्य सरकारमधील पात्र लाभार्थ्यांना सरसकट तीन लाखापर्यंत कर्जमाफी करतो, त्यामध्येच कर्जमाफी करणार आणि कर्व कर्जमाफीचं वचन तुम्ही पूर्ण करा हे आता त्यांना एक प्रकारचं आमचं आव्हान आहे. त्यामध्येच बघा, नमूद केलेली नमूद शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत तुम्हाला नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुमच्या निधीमध्ये वाढ करण्यात असल्याची सुद्धा तरतूद राज्य सरकारने दिली होती, म्हणजेच महायुतीने देण्यात आली होती. तर यामध्ये वचन दिलेले होतं ते सुद्धा तुम्ही वचन पूर्ण करा. आता ह्या दोन्ही व दोन्ही तुम्हाला गोष्टी पूर्ण करायच्यात. आता तुम्हाला राज्यात शेतकऱ्यांनी भरभरून मदत पण केली, म्हणजे असं नाही की तुम्ही वचन दिले वचन पूर्ण झाले व तुमची काय कुठल्याही प्रकारची मदत केली नाही, अशा प्रकारचं काहीही घडलं नाही. तुम्हाला पाहावी तशी शेतकऱ्यांनी खूप चांगल्या प्रमाणात तुम्हाला मदत देखील केली, निवडून देखील दिलं. आता हे झालं आमचं शेतकऱ्यांचं काम. यामध्ये आता तुमचं उर्वरित काम आहे, तुम्ही तुमच्या वचनबद्ध राहा, वचनबद्ध तुम्ही तुमची जी वचनं दिलेली आहेत अशा वचनांना तुमची पूर्तता करा व होईल तेवढ्या लवकर शेतकऱ्यांना त्यांचा आत्मसन्मानाचा लाभ देखील द्या, असं सरकारला वचन करण्यात आलं आहे. ह्यामध्येच बघा, भरभरून तुम्हाला निवडून दिला आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही पाच डिसेंबरला पाहायला गेलं तर फ देवेंद्र फडणवीस यांनी शपथ देखील घेतली आहे. आणि आता तुम्ही मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री झाल्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट लाखा तीन लाखापर्यंत कर्जमाफी द्या. शेतकऱ्यांना हे वचन त्यांचं पूर्ण करा व तुम्हाला करावंच लागणार आहे, कारण ही तुम्हाला जर केलं नाही तर शेतकऱ्यांच्या आक्रोशाला तुम्हाला समोर जावं लागेल. काही जिल्ह्यांमध्ये मोर्चे देखील निघत आहेत, तुम्हाला देखील या गोष्टीचा सामना करावा लागेल. ह्यासाठी तुम्हाला ही जर राज्य राज्यामध्ये तुम्हाला जर गोंधळ घडवून आणायचं नाही तर लवकरात लवकर तुम्हाला कर्जमाफी करावीच लागेल, असं शेतकऱ्यांचं आवाहन आहे. त्यामध्ये बघा, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली व पदावर विराजमान झालेले आहेत. दोन उपमुख्यमंत्रीसुद्धा पदावर विराजमान झालेले आहेत, म्हणजेच कार्य बघायला एक नाही तीन माणसं आहेत आता सध्या. तर होईल तेवढी लवकर तुम्ही तुमची उपमुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे व होईल तेवढी लवकर शेतकऱ्यांना आता मदत करा. त्यामध्ये बघा, आता शेतकऱ्यांनी काही गोष्टीचा देखील काळजी घ्यायची आहे. तर बघा, तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत म्हणजे तुम्ही लाभापासून वंचित राहणार नाही, तर अशा गोष्टी कुठल्या आहेत हे आपण या व्हिडिओच्या मार्फत सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो इसके नीचे घंटा जो दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाइक. तर बघा मित्रांनो, तीन ते चार हजार रुपयांची वाढ करणं हे म्हणजे सरकारने वचन दिलं होतं, म्हणजे तीन तीन हजारामध्ये पाच हजार रुपये आणखीन वाढ करणार असं त्यांनी वचन दिलं होतं. हो, हे वचन पूर्ण करण्याची वेळ शेतकऱ्यांसाठी आता खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर बघा, ह्याच संदर्भात आपण आता सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तर बघा, सर्वात महत्त्वाचं काम शेतकऱ्यांना तुम्हाला काळजी घ्यायची आहे, सर्वात महत्त्वाचं काम करायचं बघा की तुम्हाला आता तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होण्याकरिता तुम्हाला काही कामं करायचे आहेत. त्यामध्ये आता बँकेच्या माध्यमातून आता ते जे कामं करायचे ते तुम्ही जर बँकामध्ये गेला तर तुम्हाला हे बँकवाले काय करतात बघा, उद्या या, परवा या, तिसऱ्या काउंटरवर जा, अशा प्रकारचे कामं करतात. तर त्यासाठी तुम्हाला मी तिथे जायची गरज नाही, तुम्हाला इथेच सांगतो काय करायचं ते. बघा, ह्यामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतात. आता बँकाच्या माध्यमातून हे चांगले होत नाहीत. बघा, क कर्जमाफी जर तुमची तीन लाखापर्यंत केली आहे तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला थकीत करता शेतकरी असणं, थकीत कर्जदार शेतकरी असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला बँकेच्या माध्यमातून तुम्हाला एक <clears throat> बँकेचे अधिकारी असतील ते तुम्हाला सांगत आहेत की बाबा तुमच्या गावात येतात, तो तुम्हाला म्हणतात की तुम्ही थकीत कर्जदार आहात, तुम्हाला कुठल्याही थोड्या प्रकारचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कर्ज हे मिळू शक तुम्ही थकीत कर्जदार आहात, तुम्हाला हे मिळू शकणार नाही. ते सांगतात की रेग्युलर शेतकऱ्यांना आम्ही हे या गोष्टीचा लाभ देऊ शकतो, पण असं नाही आहे. आता रेग्युलर शेतकऱ्यांना, कर्जदार शेतकऱ्यांना सरकार माफ करत नसतात. पाहिजे असेल तर शेतकरी हे शेतकऱ्यांना, थकीत शेतकऱ्यांना त्यांचं उत्तर द्यायचं आहे की सर आम्हाला बँकेचं कर्ज रिम करायचं नाही आहे, आम्हाला रिम करायचं नाही आहे, कारण आम्ही आता कारण आम्हाला वचन दिलं, आम्ही आमचं वोट देखील दिलं. तर बघा, तीन लाखाच्या आत आमची थकीतच राहू द्या, आमचं एका वर्षाची वाट बघू, चाहे पाहायला गेलं तर आम्ही दहा व दोन चार वर्षाची वाट बघू, पण तू आम्हाला आमचा जे उर्वरित लाभ आहे तो आम्हाला आमचा नेऊन द्या, असं तुम्हाला त्या प्रकारचं तिथं विधान जाऊन करायचं आहे. त्यामध्ये बघा, कारण आम्हाला सरकारने हे असं या प्रकारचं वचन दिलं होतं व तुमचे बँकेचे अधिकारी तुमच्या गावात कधी आले सर्वे करायला तर ती देखील म्हणतील की बाबा तुम्ही या लाभाकरता पात्र नाही, तुमचं रिम असू द्या. तर तसं नाही, आम्हाला गरज नाही म्हणायचं, आम्हाला पाहिजे आमचं, हे वेळ लागू द्या, देर आहे दुरुस्त आहे, ह्या कामचं काम ह्या प्रकारचं काम देखील झालं तरी चालेल, पण आम्हाला आमचं उर्वरित जे लाभ आमचा राहिला आहे तीन लाखापर्यंतचा तो आम्हाला देऊन टाका, अशा प्रकारचं तुम्हाला विधान करायचं आहे व ह्या दोन तीन गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ही काळजी घेतल्याशिवाय तुम्हाला पुढे तुमचा लाभ, उर्वरित लाभ हा मिळणार नाही व बाकी शेतकऱ्यांचा बाकी तुम्हाला हे देखील मिळणार नाही. तर बघा, ही होती या कर्जमाफीच्या ह्याच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही नवीन अपडेट आली तर तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत पुरवण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही तुम्ही इथपर्यंत व्हिडिओला पाहिला असेल, लाईक, सबस्क्राईब व शेअर केला असेल अशी अपेक्षा करतो. तर चला मग अशीच महत्त्वाची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. पुढच्या व्हिडिओमध्ये सो सोयाबीन व कापूस अनुदान या संदर्भात एक अपडेट येणार आहे, ती पाहायला देखील विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.